नमस्कार. अबोली ही आपल्या बाळाला पाळण्यात ठेवते आणि आतमध्ये जाते आणि तेवढ्यात आकाश आणि भूमी तिथे येतात. भूमीला बाळाला भेटायचं असतं. भूमी बघते बाळ पाळण्यात आहे. भूमी जाऊन बाळाला उचलून घेते आणि बाळाशी खेळत असते. तेवढ्यात अमोली बाहेर येते आणि बघते तर काय, आपल्या बाळाला भूमीने घेतलंय हे बघून अमोली जाते आणि म्हणते, माझ्या बाळाला माझ्याकडे दे. भूमी म्हणते, माझ्याकडे असू दे थोडा वेळ. अमोली काही ऐकायला तयार नसते. अमोली ही आता भूमीकडून बाळाला खेचून घेत असते, तर भूमी ही बाळाला खेचून देत नसते. भूमी ही बाळाला पकडून ठेवलेली असते. आता भूमी ही बाळाला द्यायला तयार नसते, तर अमोली ही बाळाला खेचून घेण्याचा प्रयत्न करत असते. अमोलीला तिचा नवरा पारितोष हा शांत करण्याच्या मनस्थितीत असतो, तर इकडे भूमीला आकाश शांत करत असतो, जरा शांत हो, जरा शांत हो. पण दोघीही काही शांत होण्याच्या तयारीत नसतात. तेवढ्यात तिथे रागिणी येते. रागिणी ते बघते आणि रागिणी हसत असते. रागिणीच्या सगळं मनासारखं होत असतं. तर इकडे रागिणी ही आता प्रीतीला भेटण्यासाठी प्रीतीच्या रूमवर आलेली असते आणि रागिणी प्रीतीच्या रूममध्ये घुसते आणि प्रीती म्हणते, मॅडम मला ना आता खूप भीती वाटायला लागली आहे, मी कधीही पकडली जाऊ शकते. त्यावर रागिणी म्हणते, कशी काय, तू कशी पकडली जाणार, मी आहे ना. आता रागिणी ही प्रीतीला धीर देत असते, तर प्रीती म्हणत असते, मॅडम मी अजून किती दिवस इथे राहायचं. तेवढ्यात आता रागिणीला प्रीती समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण प्रीती ही काही ऐकून घ्यायला तयार नसते. तेवढ्यात तिथे भूमी ही इन्स्पेक्टर गायकवाडांना घेऊन आलेली असते आणि इन्स्पेक्टर गायकवाडांना भूमी सांगत असते, रागिणी आत्या आत्ताच ह्या रूममध्ये शिरलेल्या आहेत आणि ह्या रूममध्ये मला असं वाटतंय ती नर्स प्रीती असणार आहे. आपण त्या नर्सला आणि रागिणी हत्याला रंगेहात पकडूया, म्हणजे आपल्याला कळून चुकेल की रागिणी हत्याने चोरलेलं बाळ ह्या नर्सने तिच्या हातात दिलेलं आहे आणि ही नर्ससुद्धा आपल्याला भेटेल आणि रागिणी हत्यासुद्धा भेटेल. आता इन्स्पेक्टर गायकवाड हे आतमध्ये शिरतात, बघतात तर काय, आतमध्ये रागिणी असते. रागिणीला तिथे बघून इन्स्पेक्टर गायकवाड डायरेक्ट विचारतात, रागिणी तुम्ही इथे काय करताय? त्यावेळी रागिणी म्हणते, काही नाही, मी इथेच आली होती. त्यावेळी रागिणी म्हणते, ह्या कोण आहेत? त्यावेळी रागिणी तिची ओळख करून देण्यास नकार देते. त्यावेळी इन्स्पेक्टर म्हणतात, तू जर यांची ओळख करून देणार नसशील तर नक्कीच प्रीती तू सांग, ह्या रागिणी तुला भेटायला का आल्या होत्या? आता प्रीती पोपटासारखी बोलू लागते, इन्स्पेक्टर साहेब माझी यामध्ये काही चूक नाही, त्या मिस रागिणीने मला पैसे दिले होते आणि हे बाळ चोरण्यासाठी सांगितलं होतं आणि मी तेवढंच केलं. मला मॅडम, मला साहेब पैशाची गरज होती आणि ती पैशाची गरज ह्यांनी पूर्ण केल्यामुळे मी हा गुन्हा करून चुकून बसलेली आहे. प्रीतीने सगळं पोपटासारखे बोलल्यामुळे रागिणी अडकलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.